चिमुकल्यांनी साजरी केली आपल्या शाळेत गुरुपौर्णिमा. उद्या गुरुपौर्णिमा. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचं असामान्य महत्त्व असतं. आई वडील हे तर आपले गुरु असतात, पण त्याचबरोबर शाळेतील शिक्षक देखील आयुष्याला वळण देण्याचं मुख्य काम हे शाळेतील गुरुजी करत असतात. उद्या शाळांना सुट्टी असल्यानं शाळेत आजच गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. चिंचवडमधील मनोरमा बालक मंदिरात मुलांनी अनोख्या अशा पद्धतीत गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. सध्या रस्त्यावर वाढलेल्या वाहनांच्या संख्येनं वातावरणातील प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. त्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच सध्या प्रदूषणाचा त्रास होत असल्याचं पाहायला मिळतंय. अशाच चिमुकल्यांनी शाळेत झाडे लावण्याचा संदेश देत जास्तीत जास्त झाडं लावण्याचं आवाहन केलंय, तर झाडांनी प्रदूषण घटण्यात किती मदत होते याची माहिती देण्याचा प्रयत्न केलाय. त्याचबरोबर पक्ष्यांच्या जीवनावर देखील या प्रदूषणाचा किती विपरीत परिणाम होतोय याची माहिती देण्यात आली. चिमुकल्यांनी आज शाळेत झाडांबद्दल तसेच प्रदूषणांवर माहिती घेतली. त्यांच्या आयुष्यात या माहितीचा नक्कीच फायदा होईल, तर येणाऱ्या काळात प्रदूषण कमी करण्यासाठी ही चिमुकले मोठा हातभार लावतील हीच अपेक्षा.